भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, सफाळ्याची भाजी दादरला आली आहे. खूप छान अनुभव आला. अरे सतीश दादा,
अरे
मी भाजी विकते दादा, ह्यांना ओळखलं का? हे माझा सतीश दादा.
नमस्कार, मी निलेश अडसूळ. lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आणि आजचा आपला भाग आहे स्टार थ्रिलचा. आणि स्टार थ्रिल म्हटलं की थ्रिलर व्यक्तिमत्व असायला हवं. आणि आज आपल्या lokmatfilmyमध्ये खास थ्रिलर व्यक्तिमत्व आलंय, ते म्हणजे तुम्हा आम्हा सगळ्यांची लाडकी अभिनेत्री kishoritai Ambiye. kishoritai, तुमचं खूप खूप स्वागत lokmatfilmyमध्ये.
Nilesh, thank you so much मला या स्टार थ्रिल या तुमच्या सेगमेंटमध्ये बोलवल्याबद्दल. मी खूप एक्सायटेड आहे, कारण का मी खूप ऐकलं आहे या सेगमेंटबद्दल आणि मी एक दोन सेगमेंट्स बघितल्या पण आहेत. सो मी एकदम थ्रिल्ड आहे. आता काय करावं लागेल, माझ्यावर राज्य आलंय आज खरं तर काय करावं लागेल?
अर्थात, आणि तुमच्यासाठी आम्ही एक खास थ्रिल निवडलेला आहे, तो जाऊया आपण त्या थ्रिलकडे.
चल चल, कधी एकदा तिथे मी पोचते असं झालं आणि काय असेल आता माझ्यासमोर ते मला बघायचंय.
येस, चला तर मग आपण त्या थ्रिलकडे जाऊया.
ओके, चला तुम्ही पण. बरं निलेश, तू म्हणजे काय करायचं ते अजून सांगितलं नाहीयेस, ठीक आहे, पण मला कुठे नेतोयस ते तरी सांग. म्हणजे माझं एक्साइटमेंट वाढते, पण माझ्या हार्टबीट्स पण अशा जरा वाढतायत, तर मला तेवढं तरी सांग की मला कुठे नेतोयस बाबा.
खरं तर आज तुमच्यासाठी आम्ही खास ठिकाण निवडलंय. कदाचित नाव ऐकल्यानंतर तुम्हाला ते काय खास हे कळेल. आपण आज kishoriताईंना घेऊन जाणार आहोत आपल्या मराठी माणसांच्या मराठी शहरात, मराठी ठिकाणी, ते म्हणजे दादरमध्ये.
माय गॉड, मला खूप म्हणजे माझी एक्साइटमेंट वाढलेलीच होती ऑलरेडी, पण आता म्हणजे मी एकदम नॉस्टॅल्जिक होणार. मी खूप नॉस्टॅल्जिक आहे त्या बाबतीत, कारण माझं बालपण दादरमध्ये गेलंय, त्यामुळे मी खूप खूप नॉस्टॅल्जिक होणार आहे.
अगदी खरं आहे.
मला ही म्हणजे नुसतं हे नाही आहे, थ्रिल नाही आहे माझ्यासाठी, हे माझ्यासाठी गिफ्ट आहे. आता लवकरच माझा बर्थडे येतोय 25 जूनला, तर हे माझ्यासाठी गिफ्ट असणार आहे. त्याचं I am so excited. Thank you so much.
अर्थात, आणि म्हणूनच आम्ही मुद्दामून दादर हे ठिकाण निवडलं, कारण की आम्हाला माहिती आहे तुमचं आणि दादरचं जिव्हाळ्याचं नातं आहे.
खूप.
आणि बघूया मग दादरकर तुम्हाला बघून कसे खुश होत आहेत आणि काय थ्रिल करूया आपण दादरमध्ये.
ते सांग मला आता काय करावं लागेल ते पण सांगून टाक.
अर्थात आता थोड्याच मिनिटात या प्रवासात आपण दादर गाठू आणि मग दादर आलं की मग आपल्या थ्रिलला सुरुवात होईल.
बर, ओके.
सॉरी. हॅलो, बस ठीक आहे, ठीक आहे. हॅलो, बघा कुठे आणलंय मला. मी खूप एक्साइटेड आहे. इथे दादरमध्ये आले मी. दादरमध्ये मला आता काय करू आणि काय नको होतंय. लहानपण गेलंय हो माझं इथे. निलेश, सांग ना मला काय थ्रिल आहे, मला बघायचंय.
अर्थात आता आपण दादरला आलेलो आहोत आणि ताईंना आपण थ्रिल सांगणार आहोत. ते थ्रिल आहे आज दादरच्या या रस्त्यावरती जिथे तुमचं बालपण गेलं त्या रस्त्यावरती आपण एक विक्रेते आहेत, भाजी विकतात, एक मावशी आहेत जी फुलं विकतात आणि त्यांच्यासोबत आपल्याला आजचे काही तास घालवायचे, त्यांच्यासोबत फुलं विकायची आहेत, भाज्या विकायच्या आहेत आणि असं एक वेगळं काम आज तुम्हाला करायचं स्टार थ्रिल मध्ये.
अरे वा, मग हे म्हणजे हे थ्रिल पेक्षा जास्त हा जिव्हाळा आहे माझ्यासाठी. खूप मजा येणार आहे मला, खूप आवडेल मला.
अर्थात मग करूया सुरुवात.
करूया लगेच.
चला, आहे दोघं जण,
काय काका,
चला.
वा काका, ओळखलं का?
हो हो नाही, माझं कसं आहे.
ओळखलं ना आता? कसे आहात तुम्ही? अहो असं काय आहे, तुमच्याकडनं मी लहानपणापासून भाज्या घेते, तुम्ही ओळखलं नाही मला?
हो, ओळखलं.
पण मी तुम्हाला लहानपणापासून बघितलंय, तुमच्याकडनं भाज्या घेतल्यात की नाही?
हा, घेतलं हो, ओळखलं.
मग
ते काय बोलले बोलले घेतले घेतले मी घेतले, पण मी काय म्हटलं, माझा धंदा लहान आहे म्हटलं, काही नाही कसं म्हटलं.
हा, लहान नाहीये मला तुम्ही लहानाची मोठी होताना बघितलंय ना, मग मी तुमच्याबरोबर इथेच थांबणार आहे.
हो,
आणि तुम्हाला नाही थांबा, थंड बिंड काही नाही, तुम्ही थांबा माझ्याबरोबर आधी.
थांबा थांबा, थंड थंड घ्या, थंड.
हे माझे काका आहेत, ह्यांनी मला लहानाचं मोठं होताना बघितलंय आणि हे सांगतील मी कशी उड्या मारत यायचे आणि भाजी घ्यायचे इकडनं.
बसा इकडे बसा.
काय मावशी कशी आहे? बरी आहेस ना?
हा
तुम्हाला म्हणणार मला, तुम्हाला म्हणणार तुमची की तुझी म्हणा.
आणले वहिनीला, वहिनीला आणले. ताई येणार ती मागे लागला ताई.
बघितलंय ना तुम्ही मला लहानापासून, मग कशाला तुम्ही नाही, तू म्हणा, तू म्हणा, तू म्हणा आधी, आधी तू म्हणा, आधी तू म्हणा.
मी तर नको नको, माझा धंदा म्हटलं छोटासा आहे, कशाला. हा नाही, ओळखतं त्यांना, ओळखतो मी. हा, काय हरकत नाही.
काय नाही, बरोबर वाटणार, आधी तू म्हणा.
काय थंड घ्या, थंड. हो, चहा घेणार की थंड घेणार?
हा हा, मी काही घेणार नाही, मी भाजी घेऊन जाणार आहे तुझी सगळी, मी सगळी भाजी विकत घेऊन जाणार आहे तुझी.
भाजी घ्या पण भाजी घ्या का नाही? ताई भाजी घ्या का नाही?
घ्या ना,
हा मग नाही ते आम्ही घेतो.
तुम्ही भाऊ बहीणच आहे, बघितलं ना मला? मग मला खूप बरं वाटतंय. आणि काकांनी मला लहानपणापासून बघितलेलं आहे. बघितलं की नाही काका?
हा बघितलं, ते फोटो दाखवला, मी सांगितलं, ओळखलं.
काका मला आता ओळखले, आधी ते जरा थोडेसे हे करत होते, बुजत होते, पण आता
नाही, माझी काय मोठा धंदा ना, छोटा धंदा म्हटलं, त्याला ओळखलं म्हणजे आम्ही सगळे.
मोठा काय छोटा काय, ह्यांची भाजी म्हणजे तुम्ही ऑर्गॅनिक भाजी आपण जे म्हणतो फार की आज ऑर्गॅनिक खाल्लं पाहिजे, रसायनयुक्त खाल्लं नाही पाहिजे, तर ही सगळी ऑर्गॅनिक भाजी आहे. म्हणजे आता आपण म्हणू की ऑर्गॅनिक हा शब्द आता खूप प्रचलित झालाय, पण मी ह्यांची भाजी खाऊन लहानाची मोठी झाले आणि बघाल ना मी किती तगडी येते, की ही भाजी खाऊनच झाले. ही ऑर्गॅनिक भाजी आहे. सफाळ्यावरनं रोज काका येतात, रोज इथे ही भाजी विकतात आणि रोज परत सफाळ्याला जातात.
रात्री 11:30 11:45 आला तरी
रात्री 11:30 11:45ची ट्रेन पकडून जातात. त्यामुळे सकाळी 3:30 3:45ला काका उठतात.
सकाळी 3:30 3:45ला उठतो.
ही भाजी त्यांच्या फार्मची आहे, त्यामुळे ताजी ताजी भाजी आहे.
भाजी आणतो.
घ्या घ्या घ्या. अरे घेतलीच पाहिजे म्हणजे काय काका. पडवळ हा
पडवळ 20ला पाव, 40ला अर्धा, 80 रुपये किलो.
80 रुपये किलो.
किलो हां हां.
अच्छा ओके.
किती अर्धा अर्धा ना?
हा मी तुम्हाला thank you म्हणते.
ते या
<laughs> मला पण खूप बरं वाटतंय.
ते या.
द्या काका मला, मी पिशवीत भरून देते तुम्हाला.
नाही ए राहून तुम्ही कसं
नाही नाही नाही, मला आवडेल ना, मी त्यांना पिशवीत भरून देते.
नाही किती अर्धा पाहिजे? एक दे अर्धा, सहा सहा द्या, सहा द्या, सहा.
हा 6 देऊ?
हां, ते कपड्याला लागेल, कपड्याला लागेल.
1 2 3 4 लागू दे हो. बघा 1 2 3 4 5 6.
गिराईक बरोबर माहिती. मला एक छोटा दुधी द्या.
हे घ्या.
या कडीपत्ता आहे थोडा, ते नेहमीचे आहेत ना कडीपत्ता, पहिला फ्री देतो मी त्यांना.
हा माहिती आहेत.
हां,
किती घेणार ते बरोबर माहिती आहे.
घ्या.
त्या भाजी नाही. हा भोपळा 20ला पाव, 40ला अर्धा.
भोपळा कसा दिला?
मला एक छोटा छोटा हा बघा, हा छोटा
ते या ताई का. हा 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 देऊ हा ना हा या.
नाही, त्याच्या खालचा.
दुधी कसा दिलाय? हा 20ला पाव आहे.
दुधी 20ला पाव आहे, 25 द्या बस. 20 चला या बस, चला चला फटाफट टाईम होतो. हा या हा भोपळा.
आज डिस्काउंट रेट मध्ये तुम्हाला ऑर्गॅनिक भाजी मिळणार आहे.
हां
<laughs>
50
द्या.
अहो आता आम्ही जाणार तर करणारच आहे.
नाही पैसे
हा भाजी घ्या घ्या, ऑर्गॅनिक भाजी आहे, ऑर्गॅनिक. अहो नुसते फोटो काढू नका, भाजी घ्या. ए ताई ये ना, भाजी घे,
हा तरी ते 8 आहेत ना, त्याची 40.
भाजी घ्या. अरे दादा ये की भाजी घे. भाजी कशी, कुठली हवी आहे तुम्हाला? भेंडी कशी किलो?
भेंडी 30ला पाव, 30ला पाव.
30ला पाव. महाग आहे ऑर्गॅनिक भाजी.
किती कुठे 1 रुपया कमी आहे ना, 1 रुपये चार्ज दिले पाहिजे तुम्हाला.
तुम्ही ही नाही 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 ही thank you so much,
छान छान वाटलं. गरीब माणसासाठी असं हे करताय ना.
thank you. आभार आहे lokmatfilmyला की ते अशा, हो lokmatवाले त्यांनी हे सेगमेंट केलं आहे की अशा ह्या लोकांसाठी हेल्पफुल आहे.
4 8.
आम्हाला इथे आणून त्यांना हेल्प करायची, हे lokmatfilmyचे मी खूप खूप आभारी आहे. जसे तुम्ही आभार मानता माझे, तसे त्यांचेही आभार माना. काय तुम्हाला काय देऊ?
बरं, Thank you so much,
All the best. आणि तुमच्याशी बोलून खूप बरं वाटलं. मराठीमधलं तुमचं काम खूप छान आहे.
thank you so much, thank you so much. घ्या घ्या भाजी घ्या घ्या, खरंच सांगते. सिरियल बघतो मग भाजी घ्या. माझ्या सिरियल मध्ये कुठली सिरियल बघता तुम्ही सांगा आता? माझी कलाची लक्ष्मीच्या पावलांनी ना. मग माझ्या आता सिरियल मध्ये मला बँकेचं कर्ज आहे ना, ते फेडायसाठी मला भाजी विकायची आहे, तर भाजी घ्या. चला घ्या, काय हवं तुम्हाला? भेंडी अर्धा किलो द्या काका, भेंडी अर्धा किलो पाहिजे.
हा
देतायत हा, थांबा. ती केळी कशी काका?
80ला, 100ला असतात पण 80 लहान आहे, 80 रुपये.
आज भाव स्वस्त आहे, आज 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 100ची 80ला देतायत ते.
ठीक आहे.
<laughs> घ्या अर्धा किलो भेंडी. पिशवी द्या काका, पिशवी द्या.
तुमच्याबरोबर एक सेल्फी मिळू शकतो?
हो अशी, हा बरं ठीक आहे, घ्या
या त्यांना कढीपत्ता द्या थोडा.
घ्या
ऍक्च्युली मी कुठे पोस्ट करू शकणार नाही कारण मी इंटरनेट वापरत नाही, पण माझ्या आठवणीसाठी म्हणून मी ठेवते तुमचा.
चालेल.
हां हां देतो, तुम्ही बसा, तुम्ही बसा.
हा देते. आंबे कसे दिले?
मी
नाही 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 थांबा, त्यांना माझ्या हाताने हवी आहे. तुम्ही बसा, तुम्ही बसा, मी देणार. आंबे कसे दिले काका?
आम्ही एक 300 पण 250 रुपये लावून देतो. त्याला आता जाऊ दे, स्वस्त.
किती देऊ? 1 2 3 4, तेवढीच आहे बरोबर.
300 रुपये आहे पण 250 दिले, 300 घ्या ना, घ्या घ्या तुमच्या हाताने काढा.
Thank you. ह्याचे अर्धा डझनचे 40 रुपये आणि भेंडीचे 1 मिनिट, डबल नाहीये आज, आज अर्ध्या किमतीत आहे.
चांगले म्हणून तर घ्या. नाही डबल नाही, कमी आहे आज, कमी आज, कमी केलं. सुटे घे ना, सुटे नाही, सुटे नाही का?
हे बघा, हे अर्धा डझन दिले, अर्धा डझन केळी आणि हे हो यांना दिले अर्धा डझन केळी आणि अर्धा किलो भेंडी.
याला यांना दिले 100 झाले. हे 100 द्या. 60 भेंडी आणि 40 भेंडी.
भेंडी 60 आणि 40 आहे. हा भाजी घेतली तर फोटो देणार. थोडा आत या, थोडा आत या,
हे झालं, फोटो काढायचे राहिले, भाजी घेतली ताई 250, ताई 350 रुपये नाही.
थोडे आत या. हो
ओ ताई 300 रुपये नाही, 120 घेतो.
ताई ताई ताई
आज कमी लावलंय ताई यायला म्हणून आम्ही ते कमी लावून टाकलो.
300 रुपये डझन.
मग 250 घेतो ना, 125 घेतो.
गजरा पाहिजे? बरं ठीक. या छोट्या बाहुलीला गजरा हवाय, तर कुठला गजरा हवाय बाळा? हा हवाय काका. किती?
20 रुपये 50ला 3 देऊ का?
50ला 3. 3 देऊ का? किती देऊ? 3 देऊ? थांब, 3 देते हा तुला. 1 मिनिट, मी तशी येते.
काका, ह्याच्यातले 3 काढून द्या. देते हा बाळा. ही छोटी चिमुकली गजरे घ्यायला आली आहे. तू बाळणार आहेस का? हो,
हे या.
हे घे गजरे. काका हे घ्या. हा हा हा, आधी भाजी घ्या.
हे घ्या.
हा, मी घेणार घेणार घेणार.
मग आधी घ्या, मग मी फोटो देते. आधी भाजी घ्या.
मी गजरा घेतला तर चालेल?
हा गजरा घ्या. थांबा थांबा, एक मिनिट थांबा, एकच मिनिट थांबा.
घेऊ हे 50चे?
50 ते 3 घ्या, चालेल. काका 50 ते 3 गजरे देते.
हा. हो हो
आहे आहे ते बघा, 1 2 3, हे 3 गजरे ताईंना द्यायचे.
हो हो, बांधतो बांधतो बांधतो. हे बांधा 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 लोक फटाफट. 20 रुपये, 30 आता 60 रुपये देतील, 60 रुपये तीन.
Thank you. Welcome.
कच्चे
आंबे द्या मावशी ना.
कोणते हे?
ते का केवढ्याला आहेत ते?
बारकी की मोठे आहे? हे 120ला 100 डझन दिलं.
100ला आहेत ते. 100ला किती?
डझन 12.
100ला 12 हवेत.
या कोणाची तुमचे?
तुम्ही कुठली भाजी घेतली सांगा. नाही नाही, आधी घ्यायची भाजी, आधी भाजी मग फोटो.
आम्ही नागपूरवरून आलो आहोत.
हा मग देणार तुम्हाला फोटो, पण काहीतरी घ्यायला लागेल ना.
1 किलो
काकांना आपण मदत करतोय. काकांना काय काय हवंय? आधी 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 सांगा काय घेणार,
हा जास्त आंबे
काय घ्यायचं?
काय घ्यायचं ते बघा आधी, काय घ्यायचं आम्ही ठरवतो तुम्हाला काय द्यायचं, मग तुम्ही काय घ्यायचं ते सांगा.
या 40ला, 40ला आहे का?
काय घ्यायचं?
अर्धा किलो आंबे घ्यायचे.
अर्धा किलो आंबे. काका अर्धा किलो आंबे द्या ना.
कोणते हे?
ते वाले, हा ते डझनावर आहेत.
ते वजनावर नाही, ते डझनावर आहे, डझनावर 12.
चला आता काय घ्यायचं, आता काय घ्यायचं?
हे घ्या.
आता काय घ्यायचं?
डझननी आहे, हाफ हाफ डझन देऊ, अर्धा डझन देऊ, 6 आंबे देऊ? 6 द्या काका, 6 द्या बघू, अर्धा डझन द्या,
काय हे?
अर्धा डझन द्या त्यांना. 50 द्या काका, घ्या.
Thank you.
तुम्ही काय घेणार?
घेतले कैऱ्या.
कैऱ्या घेतल्या? बरं मग फोटो. गजरे देऊ? थांबा एक मिनिट, गजरे देऊ तिला?
300
हा देते.
नाही, कुठे नाही.
3 आहेत, एक मिनिट, 1 2 3, 50ला. येस मिळणार.
कोणते हे?
Welcome.
250 रुपये, 300 वाले 250 चालू आहेत, स्वस्त चालू टाकले.
ये बाळा,
या केशर आहेत.
welcome. काका तुम्ही काय घेणार ते सांगा, तुम्ही काय घेणार ते सांगा. घ्या ना काहीतरी. हा बरोबर, म्हणजे काय भाजी भाजी घे ना, तर काहीतरी घे ना, दुधी तरी घे,
तुम्ही बोला त्यांना तसं.
दुधी घे ना एक दुधी, दुधी घे.
बघ आता व्हिडिओ, आता दोन भाज्या घे मग. बघ, एका फोटोला एक भाजी, एक व्हिडिओ एक फोटो, दोन भाज्या घे. हा,
भाजी घेतली त्याला बोला.
या मॅडम अनेक वर्ष येतात, काकांकडनं भाजी घेतात, काकांच्याही ओळखीच्या. जशी मी लहानपणापासून काकांची भाजी खाऊन मोठी झाले, तशीच ह्या मॅडम दर 3 दिवसांनी येतात आणि काकांकडनं भाजी घेतात आणि काका त्यांना कॉम्प्लिमेंटरी कढीपत्ता देतात, बरोबर?
हो बरोबर. आणि पैसेही विचारत नाहीत.
आणि पैसे विचारत नाही, त्या बरोबर पैसे देतात हिशोबाने. काका बरोबर त्यांना भाजी देतात. आणि काकांची भाजी कशी आहे?
छान, एकदम छान, मस्त, एकदम मस्त आहे.
एकदम कडक, मस्त.
चला, thank you.
नाही, आधी भाजी घ्या, इथे भाजीचं हे चाललंय. हा, मग काय ते आंबे घ्या, केळी घ्या, केळी खाता खाता जा.
कोणते आहेत दुसरे आहेत
नाही, आधी आधी केळी घ्या ना. मग मला ते केळी देताना फोटो येते ना तुम्हाला.
30
मग काय घेऊ, काय घेणार, काय घेणार सांगा? आंबे हाफ डझन, हाफ डझन, अर्धा डझन. एक मिनिट.
कोणत्या सिरियल मधला शॉट आहे हा? म्हणजे आम्ही बघू आणखाल.
कोणत्या सिरियल मधला नाहीये. काकांची भाजी खाऊन लहानपणाची मोठी झाली आहे मी. तर lokmatfilmy हे जे चॅनल आहे त्यांनी हे स्टार थ्रिल म्हणून सेगमेंट काढलंय की काकांना एक मदत माझ्यातर्फे आणि lokmatfilmy तर्फे.
तुम्हाला 2-3 सिरियल्स मध्ये बघतो म्हणून विचारलं.
<laughs> Thank you.
Kishori, कशी दिसते?
कशी आहेस तू? ही माझी शाळेतली मैत्रीण आहे. <laughs> एक मिनिट, आले खूप वर्षांनी. थांबा, आता पैसे द्या. कोणाला तुम्हाला? त्यांचे आहेत. अस्मिता ये इकडे, ये अस्मिता घे. नंदुरबारवरनं आले काकांची भाजी घ्यायला. वा वा वा, ग्रेट.
लग्न झालं आमचं दोघांचं.
हनीमून करायला मुंबईत आलेत नंदुरबारवरनं, आता लग्न झालंय असं सांगतात ते. हा.
आई कशी आहे ग?
<laughs> मस्त मस्त, आई बरी आहे, बरी आहे.
बरी आहे ना? सांग विचारलं.
हो हो, नक्की नक्की.
किती वर्षांनी भेटलात.
धवल सोसायटीत राहते तू? तिकडेच राहते ना?
ये कधी तर.
येते. अगं मी बघ आत्ता मला शूटिंग वरनं किडनॅप करून आणलंय यांनी,
किती दिले?
हो ना?
ह्या लोकांनी. <laughs> काका माहितीये कसे आहात तुम्ही? मी म्हटलं ना दादरला आल्यावर मी नॉस्टॅल्जिक झाले. हे यांनी पण मला लहानपणापासून बघितलंय. हो बाबा मस्त, एकदम छान. हो हो माहितीये, रोज पाठवतात मेसेज. काय घेतलं सांगा आधी.
आई शपथ, अजून घेतलं नाही.
हे घ्या, इथे घ्या आणि इथे फोटो द्या.
हा, घेते घेते. चालेल.
मी देताना फोटो देते. सांगा ना काय घेणार,
काय हो,
काय तुम्हाला पाहिजे ते, तुमची आवड. गजरा 50 3 आहेत.
चालेल.
हा, अरे वा, तुम्ही नागपूरवरनं आलात ना?
हो, तीन तीन बांधा, तीन तीन बंद केलं, बंद केलं.
हे नागपूरवरनं गजरा घ्यायला आले तिकडे. तुमचं पण नवीन लग्न झालंय, नवीन लग्न झालंय, बायकोला मोगऱ्याचा गजरा. काका ऐकलत का? बायकोला मोगऱ्याचा गजरा घेतात, नवीन लग्न झाले. तुम्हाला गजरे की भाजी?
ताई ठेवा,
गजरे. पण अजून 3 गजरे हवे, अजून 3.
थोडा पाहिजे. तीन तीन बंद केले, बंद केले.
भाजी घ्या भाजी.
भाजी, गजरे, आंबे, केळी.
<laughs>
हो, कुंदाला फोन लावते लागत नाही.
कुंदाला फोन लावते लागत नाही, काय करायचं आता?
हा लागेल.
अरे त्याच्या बायकोला फोन लावते ते लागत नाही.
ए माझ्या माझ्या घरी
भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, सफाळ्याची भाजी दादरला आली आहे.
हे तीन कोणाचे?
हे घ्या. माझे फॅन पण, माझ्या भाजीचे पण फॅन पाहिजे. तुम्ही भाजी घेणार? काय घेणार? आधी भाजी, आधी नाही नाही, आधी भाजी, आधी भाजी, आधी भाजी, आधी भाजी.
हे 50 कोणाला? ओ 50 कोणाला देते?
50 कोणाला हात? ठीक आहे. आता आईला सांग भाजी घ्यायला ये म्हणून. काय काय बघ, आंबे कसे दिले? आंबे हे
250, 300 वाले 250 लावले.
250, 300 होते, 250ला डझन आहेत.
250 डिस्काउंट काही आलं म्हणून डिस्काउंट लावले, स्वस्त लावून टाकले.
किती देऊ? 2 कसे देणार? मग 3 देऊ का तुला 75ला किंवा 70ला 3 देते तुला. हा काका, हा 3 घेतोय, 3 आंबे देतोय. हे घ्या.
किती हो यांचे?
मॅडम, मॅडम,
70 घ्या.
मॅडम,
काय? अच्छा फोटो. काय भाजी घेतली तुम्ही?
गजरे घेतले ना.
गजरे घेतले. हा, हनीमून कपल. हे हनीमून कपल आहे. हे नागपूर, नागपूरवरनं हनीमून करायला आलंय. ह्या मिस्टरांनी यांना इकडनं गजरे घेतलेत. बरं, ओके डन.
तुला 10 येते मिळेल, 10 आहे तुझ्याकडे.
काय हवं काका? सावकाश सावकाश. अच्छा, ओ ओ आ हा, भीषणा ना घरी माहिती आहे ना?
तुला भेंडी किती पाहिजे? कोणाला भेंडी पाहिजे?
हा मग ठीक आहे. मग काय घरी माहिती आहे.
पिशवी आहे ताई, पिशवी आहे तर पिशवी नाही माझ्याकडे.
<laughs> काय देऊ? आंबे घेतलेस.
10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10.
हाय, तुला काय देऊ बाळा? असं नाही बाबा, आपण काकांना मदत करणार की नाही?
हे घे, हे घे, 10 रुपये.
मग आपल्याला काहीतरी घ्यायला पाहिजे की नाही?
आंबे हा
मी पण इथे काकांना मदत करायला आहे. ह्यांच्याकडनं मी तुझ्या एवढी होते ना तेव्हापासून ह्यांची भाजी खाते माहितीये का?
अर्धा 50, 30ला पाव, 50ची अर्धा.
मी इथे राहायचे समोर सचिन हॉटेलच्या इकडे.
चल घे आता, ये घे आम्ही, ये पिशवी नाही जरा घे.
आता मी लांब गेले राहायला, पण आधी मी लहानपण, माझं लहानपण इथेच गेलंय.
इकडे इकडे हा आहेत थोडे, अर्धा डझन आहेत.
काका आहे ना पाव किलो वांगी द्या.
हा देतो, ते येत आहे बहिणी,
तुम्हाला काय देऊ? तुला काय आवडतं? आंबे, मोगरा 50ला 3.
पिशवी मागू नका.
काका 50ला 3 गजरे.
हा ए लालू, ए ले लालू, ले बांध
थांबा जरा एक मिनिट,
द्या द्या इकडे बांधून देतो.
ते जीपे करतायत काका. हा हा हा, काय तुम्ही काय घेणार आधी सांगा.
हा करू दे, करू दे, काय करू दे. ए ए ले बांध दो. कुठे गेला भैया?
भेंडी किती घे पाहिजे?
अर्धा किलो बस झाली. बरं काका, आहे ना अर्धा किलो भेंडी द्या. तुम्हाला भेंडी देताना फोटो घेते. Thank you, thank you so much. Thank you, thank you, thank you so much. Thanks, thanks, thanks.
हे पिशवी आहे कोणाची? पिशवी आहे ताई? हे इकडे कोणाची?
हा, गजरे, गजरे कोणाला? ए गजरे तुझेच का ना? तुझे ना बाळा? बघ गजरे विसरून चालली.
हे भेंडे कोणाचे ताई? अर्धा किलो हे घ्या.
हा, मग ह्यांची भेंडी अर्धा किलो, अर्धा किलो, अर्धा किलो आहे ना?
हां, हे काय केलं?
हा,
कशात घेणार?
पिशवी, पिशवी देणार, देणार, देणार. हा मावशी, पिशवी दिल्याशिवाय जायचं नाहीये.
पिशवी आण. थांबा. हो हो, काढतो काढतो. पिशवी आण. अर्धा.
मग काय काय
कितीला आहे आता हे सगळे मला द्यायला सांगा.
ताई
हे 50 ला
डबल भाव नाही, कमी करून टाकलं बरं. कमी करून टाकलं डबल भाव कशाला?
घ्या.
पटापट.
4 आहे की 3?
3 आहेत. हा देऊ द्या, दे दे दे.
पिशव्या नाही काढला ना, पिशव्या नाही काढला. हा देतो.
भाजीची शूटिंग नाहीये, शूटिंग काकांची आहे. आपण त्यांच्याकडे भाजी विकत घेतोय.
ये
मी पण विकत घेते, तुम्ही पण विकत घ्या.
हे कोणाचे भेंडे? काय ओ भेंडे घ्या.
मी तुम्हाला भाजी देते. भेंडी, भेंडी किती काका?
50 50 बस. 30ला पाव आता कमी करून टाकलं पटापट.
आणि ह्यांना ह्यांचे 50 घ्या.
दिले ना पैसे?
ह्यांचे 50 नाही घेते.
ठीक आहे, त्यांना 50 द्या.
हे घ्या, हे बघा, ह्यांना
भेंडी कशी मामा?
भेंडी 30ला पाव.
देऊ घ्या.
हां, पाले पालेबाई काय नाही, पालेबाई काय नाही.
काय आता नवऱ्याचं कर्ज फेडायचं ना, बँकेचं लोन आहे. सिरियल मध्ये पापड विकते, इकडे भाजी विकते.
काय
हा, thank you, thank you.
50 ना? नाही, ते मावशीचे माझे पण नाही, ते दोघं आंबे आहेत ना?
काय घेणार सांगा? अरे हाय, किती गोड आहे.
आहेत घरी. अर्धा
नाही नाही नाही, तुम्ही भाजी कुठली घेणार सांगा.
तुम्हाला भेंडे आहेत ना?
भाजी नाही घेते, आंबे विचारत होते.
भेंडे काही तुम्हाला भेंडे आहेत ना?
आंबे, आंबे, आंबे काय स्वस्त द्या ना, स्वस्त द्या आंबे त्यांना.
नाही, भेंडे आहेत तुम्हाला? भेंडे
हो हो हो, आंबे स्वस्त द्या.
स्वस्त दिले. हे 250, 40ला अर्धा,
तुम्हाला नको? अहो काय झालं बाळाला? हा काय झालं?
30ला पाव. काय वांगी 20ला पाव देतो ना?
मला हाय करायचंय आम्ही रोज सिरियल बघतो.
40ला
हो पण काय झालं काय त्याला? अरे बाबू, सांभाळून चालव बाळा,
फटाफट.
सांभाळा त्याला, सांभाळा त्याला.
तुमचा आणि माझा काढूया.
या या.
तोपर्यंत आमच्या बरोबर
नाही आधी भाजी घ्या.
ठीक आहे, ये.
हा असे नाही सोडणार. ओके हा, आधी भाजी घ्या.
काय
नाही नाही, आधी भाजी, आधी भाजी, आधी भाजी कुठली देऊ सांगा.
कोणाला नाही आलं नाही आहे ना.
वांगी किती घेऊ?
एक काढू एक.
काय? हा तुम्ही भाजी घेतली?
घेतोय का आम्ही तोपर्यंत?
बघा मला फसवायचं नाही.
ठीक आहे.
हा
एक फोटो काढा आमचा.
ओके, भाजी घ्या आता. भाजी सांगा कुठली घ्या.
भाजी आम्ही शेगावचे आहे.
हा काय घ्यायचंय? मग काय आंबे घ्या, केळी घ्या, केळी खात जा. ए भाजी घ्या आधी.
एक फोटो काढू द्या.
आता सांग कुठली भाजी देऊ? हा काढते काढते, आधी हिला भाजी देते. पळून नाही जायचं.
कावड घेऊन माझा फोटो आला होता एकदा lokmatला.
lokmatला फोटो आला होता?
हा, माझ्या घरी आहे फोटो, देईल तुम्हाला, पाठवून देईल त्यांच्याकडे.
हो, चालेल, यांच्याबरोबर पाठवून द्या मला.
हा, कावड घेऊन या आणि त्याची मुलाखत पण त्याच्या म्हणजे मी मला माहिती पण नाही, पेपरमध्ये आला होता.
हा हो काय आली होती? हा, पण आता तुम्हाला कसं वाटलं?
हा,
मी लहानपणी इथे भाजी घ्यायला यायचे आणि माझं लहानपण, माझं शाळा, माझं कॉलेज, त्या रोज मी इथे संध्याकाळी येऊन तुमच्याकडे भाजी घ्यायचे. आणि आता कॉलेज नंतर हा,
नाही, त्याचे फोटो दाखवला ना, त्या मी ओळखलं, म्हणजे याच्यात बघितलं, टीव्ही मध्ये बघितले, पण असे म्हणजे तुम्हाला
हो. पण मग ते तुम्हाला असं वाटलं नाही का की अरे आपल्या आपल्या भाज्या खाऊन अशी मोठी झालेली मुलगी आज येते आपल्याकडे?
एवढं
बरं वाटलं? कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटलं, चांगलं लय सांगत होतं, पण मी म्हटलं नको नको म्हटलं, हे एवढं आपलं.
चांगलं वाटलं ना? तुम्ही लाजत होता.
हो,
हा, कशाला अहो, तुमच्या समोर लहानाची मोठी झाली आहे ना मी. मग आणि आजचा हा अनुभव कसा वाटला तुम्हाला?
चांगलं वाटलं, चांगलं.
चांगला वाटला ना?
हो हो, आनंद झाला, आनंद झाला.
बरं वाटलं ना? आनंद झाला? वा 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 वा. आणि इतकीच गर्दी काकांकडे मला असं वाटतं रोज रोज राहू देत आणि काकांची भरभराट होऊ देत. काका खूप मेहनत करतात. काका सकाळी 2:45 ला उठतात, ह्या भाज्या सगळ्या शेतातल्या हे करतात आणि काका इथे दुपारी येतात आणि रात्री 10:45 11:45ची ट्रेन पकडून काका परत त्यांच्या घरी जातात.
11:45ला
काका ह्या वयातही इतकी मेहनत करतात की
आणि केळा बीच केळायला पण केळी केळ्यावरून आणतो.
हे सगळी भाजी केळव्यावरनं काका आणतात. तर काका ह्या वयात जर एवढी मेहनत करू शकतात तर हा 68 वय झालंय काकांचं, पण ह्या वयातही काका एवढी मेहनत करतात, ही आपल्याला प्रेरणा आहे.
68 वय झालं, 68.
खरंच काका तुम्हाला त्रिवार वंदन आहे हे माझ्याकडनं. तुम्ही खूप आज मेहनत केली आणि आजपर्यंत म्हणजे तुम्ही खरं आता हे फॅड आलंय ऑर्गॅनिक.
आणि सगळं गिरायक लहानपणापासून म्हणजे बाबा तुझ्याकडून भाजी तुमच्याकडून माझ्याकडून घेतात, तो बहुतेक येतात गिरायक, आहेच गिरायक.
हा, मग ऑर्गॅनिक भाज्यांचं जे काय आजकाल फॅड आलंय,
एवढा मोठा धंदा नाही, छोटा, पण माझे गिरायक म्हणजे माझ्याकडे येतातच.
बांधलेली गिराईक आहेत काकांची. तर ही ऑर्गॅनिक भाजी, ही काकांची भाजी ही फेमस आहे. मी स्वतः लहानपणी मी समोर राहायचे, इथे सचिन हॉटेलच्या गल्लीत राहायचे, तिथपासून ते आतापर्यंत मी खूप काकांना लहानपणापासून मी बघते. काका तसेच आहेत, तसेच आहेत हसरे.
हो.
आणि काका तुमची अशीच भरभराट होऊ देत आणि अजून 68 वर्ष तुम्ही अशीच भाजी आम्हाला दादरकरांना द्या असं मी तुम्हाला सांगते.
दाखवलं तुमच्या भाऊने, म्हटलं यांना ओळखतो? हो म्हटलं ओळखतो, टीव्हीवर ओळखतो.
म्हणजे असं तर तुम्ही पहिले येत होते, एवढंच होतं.
पहिले लहान होते.
हा.
ताई, कसं वाटलं आज दादरच्या फुटपाथ वरती भाज्या विकून?
हा, अरे मी म्हणजे माझं अख्खं आयुष्य इथे काढलंय आणि आता मी इतक्या वर्षांनी परत इथे आले तर मला ते सगळं रिवाइंड मध्ये सगळं मी अनुभवलं आणि मला खूप बरं वाटलं आणि मला खूप मजा येते आणि I am really thrilled by this segment. Thank you lokmatfilmy, thank you Nilesh. आणि खूप मजा आली आहे मला, खूप मजा येते माझ्या दादरकरांना भेटून, माझ्या या प्रेमळ माणसांना भेटून मला खूप जिव्हाळ्याचा आनंद झाला आणि माझ्या काकांना भेटून मला आनंद झाला. खूप खूप बरं वाटलं.
थ्रिलिंग वाटलं ना तुम्हाला खऱ्या अर्थाने?
थ्रिलिंग, ह्याच्यापेक्षा थ्रिलिंग काही असूच शकत नाही असं वाटतंय मला. Thank you, thank you Nilesh, thank you lokmatfilmy, thanks thanks. He segment अशीच ठेवा आणि मला हे खूप मोठं गिफ्ट आहे तुमच्याकडनं. मला खूप बरं वाटलं, खूप छान अनुभव आला. अरे सतीश दादा,
अरे कसे आहात?
भाजी विकते मी, भाजी विकते दादा. ह्यांना ओळखलं का? हे माझा सतीश दादा, लहानपणापासून हा मला असं, ह्यांनी पण मला इथे फिरताना बघितलंय.
आम्ही
दादा, भाजी विकायला आले रे.
300 250 250 असणार, काही स्वस्त झालं, 250 dozen, 250 रुपयाला डझन,
हो, ए lokmat फिल्मीवाले एक सेगमेंट करतायत, त्याचं प्रमोशन आहे.
डझन 12.
थांब, मला पाया पडू दे तुझ्या. एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
एक देऊ का अर्धा?
पाया पड. मला इतकं बरं वाटलं इकडे सगळे. मी येणारच होते आता थोड्या वेळाने भेटायला, ह्यांचं हे सेगमेंट झाल्यानंतर. ना आता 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 नाही, आता आता मी येईन, परत येईन, एकदम आरामात येते. चल नंतर नंतर नंतर. तू पण काळजी घे.
तेव्हा lokmatfilmyचा स्टार थ्रिलचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा आणि lokmatfilmyला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
Thank you so much. Thank you काका.